काय झालं? हो, बोले. नमस्कार. नमस्कार. हॅलो, हॅलो, हाय, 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 मी हाय. काय झालं अवतार? ए अवतार, काय झालंय? काय झालं? कुठे गेला रे? 7-12 पोल्ट्री फार्म. नमस्कार. काय चालू? 8 वाजता. 60 रुपयाला जोड आहे, 60ला जोड आहे, 60ला. लय मोठे, लय मोठे. ए, दुसरा पाठव. अरे, किती इकलं, लय मोठे ऐकल्यात आम्ही. काय मागलचं झालं सगळं सपाट. हा, घ्या. चिल्लर द्या, चिल्लर द्या बघा, 20. चिल्लर द्या हो, 20 रुपये. काय द्यायचं? गुलगुले, गुलगुले बाबा, गुलगुले द्यायचे, गुलगुले. ए, यांना हॅलो म्हणा, हॅलो, हॅलो. दुसरं पाजो, टाइम कमी होतंय, दुसरं पाजो.
जोड आव्या हे घेऊन जा पैंजण. हे लोंब कळायले का ती घेऊन जा. कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं? हा हे घेऊन जा, तुझ्या पायात बांध. कशाला आलता मुरुडला? घरी घरी जायचंय 8 वाजता. 8 वाजता. 8 वाजता जायचं, 8 वाजता. लाईक कर म्हणा मित्राला तुझ्या. ए पोल्ट्री फार्म वाले लाईक करा. नमस्कार नमस्कार ताई नमस्कार. हे आपलं दुकान आहे, हे पाठीमागचं दाखवतो. बाबा हे दुकान आहे आपलं, मेन दुकान आहे. आरती बुक नाही लावता गणपतीचा. हा काय काय आरती बुक नाही लावता गणपतीच. हा बुक होय, बुक होय, बुक होय. 8 वाजता येते. बर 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 बर, करतो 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 करतो. आरती भूक नाही लावायची गणपतीचं. अरे काय बोलायला, बुक म्हण की बुक बुक बुक. नमस्कार ताई. बर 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 बर. मग काय कमेंट काय करायला लागलास ते काय आरती बुक नाही. नमस्कार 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 नमस्कार. या चंगाळे ऐकायला, या ऐकायला. नमस्कार नमस्कार नमस्कार. ए ए आयला लय येडे आहे. तिकडे बस पलीकडे. लावलंस की काय होतं याला कॉपीराईट येते पुन्हा. राधे राधे. आओ आओ इधर. नारळ आणायचे, कुठून आणायचे? अरे तिकडे जा की.
बाजार आहे लातूर जिल्ह्यामध्ये आहे, ह्याच्यात मुरुडमध्ये. दुकान कसलं आहे? चवाळेचं, चवाळे ताडपत्रे. अहो काही जे हातरलंय का, हे हातरलंय का खाली त्याचं हे डोक्यावर आहे ती. सीताराम सीताराम आरजे भाई सीताराम, आरजे ताई सीताराम. दुकान कसलं आहे? कुठला बाजार आहे? मुरुडचा आहे. तिथं बघ ना कितीला भेटतात, कितला किती, तिथं बघ ना कितीला भेटतात, कितीला आहे? 30 रुपयाला एक नारळ आहे. होय माने माने, 30 रुपयाला आहे, 30 रुपयाला. ताडपत्रीचं दुकान आहे, ताडपत्रीचं. होय, नारळ 30 रुपयाला एक आहे. रेखाताई न आहे, रेखाताई कुठं आहे? रेखाताई नाही, प्रभाताई आहे. हो, रेखाताई आहेत. होय, कोळीवाड्याची शान. होय, मॅसेज डिलीट करू नको, मॅसेज डिलीट मत करो. तुम्हाला बरं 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 बरं. होय, काय काय नेलंच रे मगा? बरं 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 बरं. ए हो किती आहे काठी? कोणते गाव, कौन से गाव की यात्रा है? यात्रा नहीं, बाजार है, बाजार. मुरुड में, लातूर जिले में बाजार है मुरुड का. मुरुड बाजार है, बाजार, आठवडी बाजार. होय होय. काय बोलायचं? लाईक डन किया है, धन्यवाद धन्यवाद, शुक्रिया. मॅसेज डिलीट होयला का? क्या हो रहा है? ए कशाला घालायला जमते ती.
ओ सण है ना बैल का, इसलिए समोर दाखव की काय काय बाजार कसा आहे, काय नाही. बाजार काय नाही, धूळ आहे. लाडले भाई को सपोर्ट करो, लाडले भाई को सपोर्ट करो. ए हे बिन मेसेज केला. लाडले भाई को सपोर्ट करो. शुक्रिया शुक्रिया. छोटा हो, छोटा हो. नमस्ते भाई. सब्सक्राइब और शॉर्ट वीडियो को लाइक कमेंट किया है मैंने. ठीक है, ठीक है भाई. सब्सक्राइब रिटर्न करो प्लीज. करता हूँ, करता हूँ. घर गया जाके करता हूँ. आओ. कोण काय नाही नाही. लाईक डन भाई, डन. धन्यवाद, धन्यवाद. शुक्रिया, शुक्रिया. वरणी जग पलीकडे बाजार. Like done, like done, like done, like done भाई. मैं अरे देवा, अरे देवा, अरे देवा, आले रे बाबा. लय दिवसातून आले रे बाबा. लाईक हे क्या काय होईल ही वैशाली, काय होईल बघा बरं. लाईक कमेंट करो, सपोर्ट करो भाई को. ए, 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 ए. त्यांनी त्यांना पण ब्ल्यू द्या. कुणाला द्यायचा? त्यांची हाईट होईल. वैशाली ताई राम, वैशाली ताई राम राम. ए हे काही मोठा भाऊ आहे वैशाली ताई. हो का, हो का, हो का, हो का, हो का, मोठा भाऊ आहे मोठा. सलीम शिंदे यांना पण ब्ल्यू द्या. बर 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 बर. सलीम भाई, कमेंट करो. दिला, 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 दिला ताई. हा काय मोठा भाऊ आहे.
अरे नाही दादा, ब्ल्यू द्या, दादाला ब्ल्यू द्या. हो का? कमेंट कर मला, कमेंट कर की, कमेंट कमेंट. हे आमच्या बंधुराजचं बी चॅनेल आहे बरं का ताई, वैशाली ताई. वैशाली ताई साहेब नमस्कार, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. हा का म्हणाले? वैशाली ताई साहेब नमस्कार, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. बर बर, ओके सलीम भाई, ओके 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 ओके. वैशाली ताई, आमच्या बंधुराजचं चॅनल आहे, त्यांना बी सपोर्ट करा. सबका साथ सबका विकास. काय सबका साथ सबका विकास करो. कमेंट कर, कमेंट. सही कहा अर्जी दीदी. अर्जी दीदी, अर्जी दीदी. ओय गाडी आली, गाडी आली, पोलिसाची गाडी आली. बाजार आहे आज, बाजार गाडा. रामकृष्ण हरे. ह्या आमच्या बंधुराजला सपोर्ट करा, त्यांची पिन ID जोडतो मी. यांना बी सपोर्ट करा. ब्लू देतो त्यांना बी. प्रभाताई साहेब सबस्क्राईब शॉर्ट व्हिडिओला लाईक कमेंट केले आहे. प्रभाताई त्यांना सपोर्ट करा. सलीम सलीम बाईली ए एक कमेंट करा अजून, काय बी करा. नमस्कार वैशाली ताई म्हणून कर. वैशाली ताई यांना बी सपोर्ट करा, आमचे बंधुराज आहेत मोठे. हो का, हे हे रामकृष्ण हरे प्रमोद राऊत बंधुराज आहेत. कृष्ण गोविंद हरे गोविंद हरे हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. कोण लावलं रे ते?
राधे राधे, मी मस्त आहे. आमचे बंधुराजले सांगायला हो. कुठं काय होईल इडन. वैशाल ताई, कमेंट कशा दिसायला तशा? अगं, अशा दिसायला कमेंट. अगं, अशा दिसायला कमेंट. हो का, असलं झालंय असलं. माझ्या मोबाईल मध्ये नाही, बंधुराजच्या मोबाईल मध्ये झाले. रेंज नाही, तू मला अडकतात, दिसत नाही सरळ. बर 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 बर. रेंज नाही म्हणून. अरे, रेंज नाही म्हणून. आताच जाईन.
आता 60 रुपयाला जोडी म्हणायला.
ते रेंज मुळे तसं व्हायलंय. तुला सलीमबाईने हे केले, लय कमेंट केले. महाराष्ट्र दादा मी केलं आहे. बर बर बर, त्यांना बी सपोर्ट करा. मी मी वैशाल ताई, त्या ह्यांना सर्वांनी जय शिवराय. आपल्या दुकानासमोर पुतळा आहे की दिसत नाही. गाडे गाडे लावलेत, त्याच्यामुळे दिसत नाही. रेंज मुळे होईल काय, काय होईल की रेंज मुळे, काय होईल की रेंज मुळे काय. राधे राधे, रामकृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम. हे पाठीमाग आहे का दुकान? हे काही आपलंच आहे, आपलंच आहे दुकान.
राधे राधे राधे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
उद्या कोणी विचारायला तुम्हाला कोणाला कालभर तसं
विचार होते तर ते म्हणायला लागली तर कशाचं आहे? ताडपत्री, ताडपत्री हे दिसायले का? ही निळ, ही काळ ही. आज रात्री 9 वाजता माझी लाईव्ह आहे. बर बर, आज येतो. 8 दिवस झाला आलो नाही कुणाच्याच लाईव्हला. आज येतो सगळ्याच्या लाईव्हला आजपासून. सप्ताह बसला होता ना, त्याच्यामुळे कुणाच्या लाईव्हला गेलो नाही मी आज. नाही नाही, संपल्या आता. जय श्री रेंज नाही रे, रेंज मुळे होईल. लाईट गेली काय की दुकानातली?
किती घ्यायचे? एक सिंगल घेतला तर 100ला आहे.
जय श्रीराम. वैशालीताई साहेब, नक्कीच येतो तुमच्या लाईव्हला सपोर्ट करण्यासाठी 9 वाजता. मी आता रोज 6 वाजता घेणार आहे बरं का वैशालीताई लाईव्ह.
एकच घ्यायचं का? मोठा हे लय महाग राहते.
थांबा 2 मिनिट हा.